महा-पर्यटन महोत्सवाचे महाबळेश्वरमध्ये भव्य उद्घाटन, स्थानिक पर्यटनास नवी चालना. कणखर देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा या ओळींना साजेशा ठरलेला एक आगळा वेगळा महोत्सव महा-पर्यटन महोत्सवाचे महाबळेश्वर येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने भव्य उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवात स्थानिक बचत गट आणि लघु उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांचे आकर्षक प्रदर्शन भरवण्यात आले होते. फूड फेस्टिवल, छत्रपती प्रतापसिंह उद्यानातील शिवकालीन गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती, ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन तसेच महोत्सवासाठी खास उभारलेली गोल्फ सिटी आणि टेंट सिटी यांना मोठा प्रतिसाद लाभला. हेलिकॉप्टर सफर, लेझर शो, ड्रोन शो या खास आकर्षणांनी पर्यटकांची मनं जिंकली. राज्याची कला, संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पर्यटकांना अविस्मरणीय अनुभव देणारा ठरला आहे. यामुळे महाबळेश्वरच्या पर्यटनाला नवी दिशा मिळण्यास मदत झाली आहे. उद्घाटनाप्रसंगी राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार तुकाराम काते, जपानमधून आलेले खास पाहुणे यामाशिता सान, एमटीडीसीचे व्यवस्थापकीय संचालक मनोज कुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस उपअधीक्षक वैशाली अडुरकर तसेच ब्रँड अँबॅसेडर कुणाल मृणाल कुलकर्णी व नवेली देशमुख हे उपस्थित होते. पर्यटन वाढीच्या दृष्टीने अशा उपक्रमांनी स्थानिक रोजगार वाढण्यास मदत होणार असल्याचं यावेळी मान्यवरांनी सांगितलंय. निसर्गाचे संवर्धन करत पर्यटनाचा विकास साधण्यासाठी असे महोत्सव उपयुक्त ठरणार आहेत.
उत्सव त्याची आज सुरुवात होईल आणि चार तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचा समारोप होईल. त्यामुळे तीन दिवस खरं म्हणजे हे आज, उद्या आणि परवा एक सगळेच पर्यटक याचा आनंद घेतील.
आज उद्या परवा.
पण मला वाटतं तुमचा पर्यटन महोत्सव चार तारखेला समारोप झाला तरी लोकांमध्ये एक त्याची एक उत्कंठा की वाढवला पाहिजे, वाढवला पाहिजे असं नक्की बोलतील. पण तुम्हाला पुढचा महोत्सव जो आहे तो जास्त दिवसाचा ठेवावा लागेल. आणि मी कलेक्टर आणि सी ओना देखील सूचना केली, पालकमंत्री त्याचं कॉर्डिनेट करतील की जे आपले महिला बचत गट आहेत, या महिला बचत गटांना हे त्यांचे पदार्थ जे आहेत, त्यांच्या वस्तू याचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी आपण जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तर म्हणजे एक मोक्याच्या जागेवर आपण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून दिलं आणि रोटेशनमध्ये आपण त्यांना महिला बचत गटांना त्यांचे त्यांचे पदार्थ, आता बघितले पदार्थ की अरे वेगवेगळे एकदम म्हणजे खूप चांगले पदार्थ आणि वस्तू या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये पाहायला मिळाल्यात, तर लोकांनाही त्याचा आनंद मिळेल आणि जे घरगुती बनवलेलं आणि ऑर्गॅनिक सेंद्रिय या सगळ्या वस्तू त्यांना खरेदी करता येतील. काही औषधी देखील वनस्पतींच्या माध्यमातून त्या काही प्रॉडक्ट आहेत, त्यामुळे त्यांचं कायमस्वरूपी आपल्याला या महिला बचत गटांना यामध्ये रोजगार देता येईल. त्यामुळे नक्कीच मी या महाबळेश्वर महापर्यटन महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मग कोण कोण आहेत तुमच्यामध्ये? एम टी डी सी आहे, एम टी डी सी आणि बाकी आपले स्थानिक प्रशासन, कलेक्टर, सी ओ, एस पी आणि सगळी फॉ फॉरेस्टचे अधिकारी, सगळेच विभाग यामध्ये सहभागी झालेले आहेत.
एम टी डी सी फक्त लोकल प्रशासन, स्थानिक प्रशासन सगळे
त्या सगळ्यांचंच अभिनंदन करायला पाहिजे आणि उमेदचा देखील मोठा सहभाग यामध्ये आहे, त्यांना देखील शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण पाहिल्यानंतर एक वेगळा अनुभव पर्यटकांना यामध्ये मिळेल.
साहेब साहेब जसा ज्या ज्या पद्धतीचा महोत्सव महाबळेश्वरमध्ये होतो तसाच कांदाटी सोळशी खोऱ्यात आणि व्हावा कोयना खोऱ्यात अशी मागणी स्थानिकांकडून आहे, कारण त्या ठिकाणचं पर्यटन सुद्धा यामुळे वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे.
पालकमंत्र्यांच्या पहिल्याच प्रश्न त्याच्या बाबतीत देखील मगाशी आमची चर्चा झाली, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या बरोबर. तर दुसरा जो महोत्सव आहे तो महोत्सव खाली तापोळ्यापासून म्हणजे इथूनच सुरू होईल, पण खाली अगदी कांदाट खोऱ्यामध्ये तो पर्यटन महोत्सव झाला तर मोठ्या प्रमाणावर तिकडे त्या भागातल्या लोकांना आपले जे काही प्रॉडक्ट आहे, आपली उत्पादनं आहेत, वस्तू आहेत, पदार्थ आहेत, त्यांना एक्सपोजर मिळेल आणि त्यांना देखील त्याचं शोकेसिंग करायची संधी मिळेल आणि पर्यटकांना देखील त्याचा आनंद लुटता येईल. पण तो मला वाटतं थोडा मोठा आपल्याला करावा लागेल, जास्त दिवसाचा.
जास्त दिवसांचा.
आणि ते एक संग त्याच्या बाबतीमध्ये पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी, सी ओ हे सगळे लोक बसून त्याचं नियोजन करून मग नंतर पुढे आपण त्याच्यावर निर्णय घेऊ.
साहेब, तुम्ही दोघंही या भागातले भूमिपुत्र आता दुर्गम डोंगराळ भागातले दोन्ही.
धन्यवाद.
यापूर्वी कधी अशी मानसिकता झाली नव्हती अशा पद्धतीने, मात्र तुम्ही हे करून दाखवलं. नेमकं कसं आहे?
नाही, खरं म्हणजे काय, इथं पोटेन्शियल आहे, इथं निसर्ग आहे, इथे पर्यटक येत आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म नाही. आता तुम्ही प्लॅटफॉर्म दिला आहे आणि म्हणून यामध्ये नवीन नवीन आता इथं विकास होतोय खाली.
कनेक्टिव्हिटी वाढती आहे. नवीन महाबळेश्वरची संकल्पना आहे, त्याच्यावर काम सुरू आहे. दुसरं, सातारा, को कोकण सातारा आपण जोडतोय पुलाच्या माध्यमातून, त्यामुळे ही नवीन कनेक्टिव्हिटी होती आहे. त्यामुळे त्याचा देखील फायदा इकडे येणाऱ्या लोकांना होईल, इकडच्या स्थानिक गावकऱ्यांना होईल, भूमिपुत्रांना होईल. त्यामुळे सरकार म्हणून अनेक निर्णय आपण गेल्या अडीच वर्षात घेतले, तसेच निर्णय यापुढे देखील आम्ही सरकार म्हणून घेऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.